नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
प्रदेशभरात अचानक सुरू झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या मका, कापूस, टोमॅटो, मिरची अशा पिकांची शेती मोठ्या प्रमाणात होत आहे. मात्र या पावसामुळे पिकांचे नुकसान होत आहे. याचा फटका बाजारपेठेतील भाज्यांच्या दरांवर बसला असून शहरातील मंडईत भाज्यांचे दर गगनाला भिडले आहे. पूर्वी 30 ते 40 रुपये प्रति किलो असलेल्या भाज्या आता 80 ते 100 रुपये प्रति किलो विकल्या जात आहेत. सध्या पितृपक्ष सुरू असल्याने नागरिकांना उच्च दरानेच भाज्या खरेदी कराव्या लागत आहेत. विक्रेत्यांच्या मते पितृपक्षानंतर दर कमी होतील, पण नवीन माल येईपर्यंत लसूण आणि कांद्याचे दर स्थिर राहणार आहेत.
आपण या ठिकाणी भाजी खरेदी करण्यासाठी आलात, तर भाज्यांचे दर कसे वाटलेले, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
भाज्याचे दर तर सध्या पितृपक्षामुळे वाढलेलेच आहेत. पाऊस पाणीही जास्त होतो, त्यामुळे भाजीपाला सडतोय, त्याच्यामुळे महाग होतात आणि येणारी आवकसुद्धा ही चांगली येत नाही ना, त्याच्यामुळे मे बी थोडासा माल महागच मिळतो सध्या. एकंदरीत जे कांदे 15 ते 20 रुपये राहतात ते 60 रुपयावर गेले. टमाटेसुद्धा हे जवळपास 80 रुपये किलोच्या घरात गेलेले आहेत. आता पितृपक्षामुळे ते चक्री घ्यायची तर कोणी म्हणतात तुम्ही अख्खे घेसाल तर घ्या, कापून कापेल नाही सध्या. आज थोडं महागाई तर आहेच, पावसात पण जास्तीच आहे. आता जिथं टमाटे आपण एक किलो न्यायचे कोणी 20 रुपयाला, आता तिथे ते पावशेर येतात. तेच म्हणजे 1 किलो न्यायचे म्हणजे अर्धा किलो घेणं पडतं, पावशेर घेणं पडतं. आज एकंदरीत जीवन थोडंसं जगणं अवघडच होत चाललेलं आहे.
भाज्यांचे दर सरासरी तर वाढलेले आहे, कारण की पाऊस पण भरपूर प्रमाणात पडतोय. लोकांच्या शेतामध्ये पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे पाणी साचलेलं असल्यामुळे बरेचसे भाजीपाला जो आहे तो सडलेला आहे. पालेभाज्या तर पूर्णपणे सडलेल्या आहेत. बाकीच्या ज्या फळभाज्या आहेत त्या कमी प्रमाणात येत आहे, त्या पण पाण्याच्या फटक्यामुळे बऱ्याचशा सडलेल्या आहेत. बघा, टमाटेचे भाव 70 ते 80 रुपये किलोपर्यंत गेलेले. तसेच बाकीच्या ज्या भाजीपाला आहे त्याचे पण भरपूर भाव वाढलेले आहे. कमीत कमी 100 ते 80 रुपये किलोच्या दरम्यान भाजीपाला विकत आहे. त्यामुळे ग्राहकांना पण जिथे ग्राहक 1 किलो अर्धा किलो जसं क्वांटिटीमध्ये घेतात त्यांची क्वांटिटी पण कमी प्रमाणात झालेली आहे. जिथं 1 किलो घेतात तिथं अर्धा किलोमध्ये ॲडजस्टमेंट करतात, कारण की हा फटका सर्व सामान्य नागरिकांना पण बसलेला आहे. त्यामुळे भाजीपाला थोडा महाग झालेला आहे.
काय नाव?
माझं नाव आकाश बाबासाहेब पुंड.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.